तर स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आता बनवून लावले मी गणपती बाप्पासाठी मोदक. तर गणपती बाप्पाच्या आवडीचे राहत्या. तर मागच्या वेळेस बी दोनदा चारदा बनवले होते मी. आता चला म्हणलं आता चुलीवर बनवतो. तर आता बनवून लावले. तर आता हा रवा भाजून घेतला. तर मोदक बनवणे एकदम सोपे आहे, तर कोणी बनवू शकतं, इतके काहीच अवघड नाही आहे. तर आता थोडा पाऊस बी पडला होता, तर काय झालं काड्या चटत नव्हत्या, थोडं येवत होतं मग. तर आता चांगला भाजला पहा रवा, तर लाल चटक झाला चांगला. तर ही साखर टाकली मी त्याच्यामध्ये आता थोडी. तर हे सारण तुम्ही बनवून बी ठेवलं तर टायमावर समजा नुसतं पीठ असलं तर लगटच आपण बनवू शकतो मोदक. इतके सोपे बनवणं, काहीच अवघड नाही आहे. तर आता साखर टाकली मी या भाज्या रव्यामध्ये. तर आता थोडं पाणी टाकून घेते त्याच्यामध्ये. तर हे 1-2 दिवस बी राहू शकतं आपण ठेवलं तर, तर लगटच्या लगट होऊन जातं मग आपल्याला मोदक बनवून. आता गणपती बाप्पा काय 4-5 दिवस राहिले, पण मग बनवून ठेवलं असलं का अडचण येत नाही मग अजिबात, आपल्याला झटपट बनवलं जातं सकाळच्या टायमाला बी मग. तर मी आताच्या पुरतंच बनवू राहिले, जास्त काही बनवून नाही शिल्लक बनवून नाही लावले. हे पहा किती भारी कलर आला आता त्याला, ते एकदम भारी दिसू राहिला आता. तर या पहा असं आपलं हे सारण तयार झालं आता आपल्याला मोदकामध्ये घालासाठी. तर चांगला लाल चटक भाजून घेतला होता मी रवा. आता हे काढून ठेवू, थोडं थंड होतोवर म्हणजे भरायला काम येतो मग. तर ह्या पहा आता आपलं हे सारण असं झालं तयार, हे काढून ठेवलं आता आपल्याला मोदकात भरासाठी हे. तर हे 2-4 दिवस बी टिकतं, तसं काही नाही, 2 दिवस तसंच टिकतं. मी करून ठेवते काही की वेळेस टाईम नाही राहत तर मग. तर आता हे मोदकासाठी पीठ भिजवून घेणे आपल्याला. तर बाहेर बनवणं लावले होते मी मोदक, पण मग काय झालं त्याच्यामध्ये आता शितोडे चालू झाले, तर चूल काही चेटून नाही राहिली त्याच्यामध्ये. तर म्हणलं चला घरातच घेऊन जाऊ, कारण की काय झालं ना आता एखाद्या मग शितोडे आता पावसाचे दिवस आहे, तर बाहेर चूल होती, त्याच्या यानं काय झालं पाणी चालू झालं, तर मग आता मध्ये बनवणं लावले ना. तर आता आखरात बनवणं जास्त काही नाही बनवणं. तर आता हे थोडं थोडं लाटून घेते मी मोदकासाठी. तर हे पहा असे बनवणं लागले आता.
तर पहिले लाटून घेतलं होतं आणि आता बनवून लावले मग. तर आता आपण हाताने बी बनवू शकतो त्याला, हाताने बी जमते तसं काही नाही, पण मग मी पोळपाटावर लाटून बनवून लावले. तर हे पहा असे आपले मोदक तयार होऊ राहिले आता. तर हे पहा आता एवढे मोदक व्हायले तयार. हे पहा किती मस्त बनवून राहिले. तर बनणं बी एकदम सोपं आहे, काहीच अवघड नाही लगी. तर आता एवढे बनवले, आता एवढं थोडेसे राहिले, आता काही जास्त नाही राहिले बनवायचे. तर हे पहा आता आपले मोदक तयार झालेले. हे पहा इतके बनवले, तर 11 बनवले मी हे पहा. तर हे बाकीचं सारण राहिले तर हे अजिबात खराब होत नाही, आपण नंतर सुद्धा बनवू शकतो त्याचे मोदक असं राहतं. तर आता हे पहा एवढं झाले, आता एवढे बनवले, 11 बनवले. तर आता चला आता त्याला घेणे तळून सनी आपल्याला एकदम भारी. तर हे पहा आता लावले तळणं. तर त्याच्यात काय झालं, थोडं लेटच चालले गेले, आता बॅटरी भरली त्याच्यावर, कारण की काय झालं आता एकदमच मोदक तयार झाले आपल्या, लाईट चालले गेली त्याच्यामध्ये. तर हे पहा किती मस्त होऊ राहिले आता. तर पुरेचे पुरे टाकून दिले मी 11च्या 11. तर त्याला एकदम नक्षी बी एकदम भारी येले. ते लाईट गेलं ना हे झालं. हे पहा किती मस्त लाल झाले आता. तर गॅस पुरा फुल ठेवेल मी. तर हे पहा किती मस्त झाले आता, लाल चटक झाले पुरे. तर असे बी बनवले ना खायला बी एकदम भारी लागते आणि एकदम भारी दिसते बी. तर कोणी कोणी उकडून बी करता समजा, तर या असे बनवले तर हे सोपे बी राहते आणि झटपट तयार बी होते आणि खायला बी एकदम भारी लागते मोदक असे बनवले की. तर गणपती बाप्पा करता खास राहते ते. तर आता केला मी गॅस बंद. तर चला आता काढून घेते एका प्लेटीत. तर हे पहा किती मस्त झाले आता आपले मोदक, लाल चटक तळले गेले मस्त.
तर हे पहा किती भारी झाले. तर हे पहा असे बनले आता आपले मोदक एकदम भारी. तर हे पहा किती मस्त मोदक तयार झाले. आता प्लेटीमध्ये काढून घेतले. तर हे पहा किती भारी त्याला जाळी बी एकदम भारी आली आणि बनवायला एकदम सोपं आहे, काही अवघड नाही. वरच्यात बनवलं जाते आपल्या इथं, आपण सारण पहिले बनवलं असलं तर मग वरच्यात तयार होते मोदक. तर हे पहा आता करणे आरती. तर हे पहा किती भारी झाले मोदक. तर हा प्रसाद सुद्धा आणून ठेवला होता. तर मुलं जायला त्यांनी शाळामध्ये, तर त्यानं शाळेमधून येताना गणपती बाप्पा करता प्रसाद आणला होता. पण म्हणलं चला आता मोदक बनवू. तर मोदक बनवायच्या टायमाला एवढं हे झालं ना, तर बाहेर बनवून लावलं, त्याच्यात बी अडचण आली ना. आता घरामध्ये आणलं तर त्याच्यात बी लेट चाललं गेली. तर चला आता हे पहा आपले गणपती बाप्पाचे झाले मोदक तयार.